बार्शीमध्ये एका युवकाने प्रकाश आंबेडकर यांच्याबद्दल चुकीची पोस्ट टाकल्यामुळे या ठिकाणी बार्शी शहर पोलीस स्टेशनला या ठिकाणी गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे आणि त्या युवकाला ताब्यात घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी प्रकाश आंबेडकर यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
जय भीम सर्वांना. मी बाबासाहेब गायकवाड, बार्शी तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. काल रात्री बार्शी शहरामध्ये निकम या आदित्य निकम या जातीवादी कार्ट्याने आपले नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सोशल मीडियावर अपशब्द वापरून टीका केली आहे. त्याबद्दल बार्शी शहरातील भीमसैनिक, भीमसैनिका, अनुयायी हे सर्व सकाळी दहा वाजता मोठ्या संख्येने बाहेर पडले त्यांचा निषेध नोंदवण्यासाठी आणि त्या जातीवादी काट्याला घरातून हुडकून काढून त्याला बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ नेऊन त्याला बाळासाहेबांच्या भाषेत ठोकून काढा अशा भाषेत जे बाळासाहेब सांगितले तसा त्याला ठोकून काढला भीमसैनिकांनी, ताईंनी. आणि त्याला त्यांना स्वतः माफीनामा दिला की माझ्या कोणाची चूक झालेली आहे, इथून पुढे होणार नाही. काय त्याचा पाठीमागचा कोण करता करीत आहे ह्याची पण चौकशी केली आम्ही, पण ते स्वतः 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 केले आहे असं त्याचं म्हणणं आहे. आम्ही आंबेडकर पुतळ्यापासून त्याला नंतर शहर पोलीस स्टेशनला घेऊन आलो. पोलीस स्टेशनमध्ये त्याला साहेबासमोर हजर केले, चौकशी केली आणि त्याच्यावर जो मोठा गुन्हा आपण दाखल करायचा ते आपले नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडून वरून आदेश आला की बाबा हा शिकणारा पोरगा आहे, मराठा समाजातला तरी आपलाच आहे तो, त्याच्यामुळे त्याच्या वाटोळ होऊ नये शिक्षणाविषयी, त्याच्या नोकरीविषयी पुढे ज्याला आळव येऊ नये, याबद्दल तुम्ही मोठा गुन्हा त्यावर दाखल करू नका. त्याने माफी मागितली आहे, तेवढं बाद झाले, त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करा आणि त्याला सोडून द्या असा आदेश आल्यामुळं आम्ही सर्वांनी माघार घेतली आहे आणि त्याला फक्त माफीनामा देऊन आम्ही सर्वांनी माफ केले आहे. धन्यवाद. जय भीम.
जय भीम सर्वांना. महिला हा जय भीम सर्वांना. मी महिला कामगार संघटनेचे अध्यक्ष आहे. त्याचं नाव काय?
निकम.
आदित्य निकम यांनी हा जातभेद करायचा प्रयत्न केलेला आहे त्याच्यावर. असं नाही का जाहीर निषेध करत आहे.
करायचं काय? जय भीम, जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम, जय भीम.